पावळी
पावळी पावळा.
Superman, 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 Superman.
हा,
आठवणीने कर मग.
दे रे का रे, तुझ्यासाठी आले वना. आता नाही तर त्याला किती बडबड. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope सर्व तुम्ही मजेत असणार आणि तुमचं खूप छान चाललं असणार. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज सगळं बिघडलेलं आहे थोडंफार आणि वाजले ते म्हणजे साडेबाराला पाच मिनटं. आता गौरांशसुद्धा चालला आहे स्कूलला. आता किती दिवस झाले मी सोडतच नाही गौरांशला, जसं की तुम्हाला माहिती असेल तब्येत नाही बरोबर त्याच्यामुळं. तर आता उद्या जायचं आहे ब्लड टेस्ट करायला. आज गेलेलो पण ते काय झालं, मी सकाळी चहा पिऊन गेलो <clears throat> आणि त्यात का कसं कसं का झालं तर मी यांना विचारलेलो कालच, समजा ब्लड टेस्टच्या ह्याच्यानेच चाललेलो आम्ही, तर हे बोलले की नाही काय नाही होत त्या दिवशी. हां, त्या दिवशी मग मी त्या दिवशी खाल चहा आणि काहीतरी चहामध्ये खाल्लं चपाती. <coughs> तसंच मग मी आजसुद्धा केलं, आजसुद्धा चहा पिला आणि मग गेले. पाऊस होतो थोडासा म्हणून यांच्यासोबत नाही गेले, ट्रेनने गेले. तर मग तिथं जाऊन समजलं की म्हणजे जरा विचारलं वगैरे, मग ब्लड टेस्टचं दिलं तर तिथं समजलं की चहा पिल्यावर नाही होत, उपाशी पोटी. तर ते सरकारी दवाखान्याचं कसं असतंय, मग आता शनिवार रविवार सुट्टी, डायरेक्ट सोमवारी. म्हणून मग हे बोलले की उद्या मी सुट्टी घेतो आणि उद्या मग प्रायव्हेटला आम्ही ब्लड टेस्ट करून घेऊ, बघूया काय मलेरिया डेंग्यू याचं काहीतरी याच्यातनं दोन्हीमधून बघू आता काय ते दोन टेस्ट दिल्यात करायला. तर आता काय होते काय नाही बघूया. म्हणून मी ब्लॉगसुद्धा छोटे छोटे करतोय. अर्धा संध्याकाळी तर अर्धा केला ना, संध्याकाळची जी क्लिप शूट झाली ना त्याच्यानंतर करायलाच भेटत नाही मला बिलकुल. कारण काल तर मला एवढा म्हणजे विकनेस आलेला ना, आत्तासुद्धा डेंजर मला विकनेस आला आहे एकदम भयंकर. जी संध्याकाळी तब्येत हे होते ना, काल तर अक्षरशः मी सहा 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 वाजल्यापासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत बिना फॅनचीच होती. म्हणजे बेकार होतं ना, काय सांगू. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, थोडाफार काय होईल शूट तो तुम्ही बघून घ्या. डेली थोडीशी क्लिप काहीतरी टाकायची म्हणून शूट करणार मी.
पाण्यामध्ये उड्या मारल्या, पाय धुता. काही नाही, मी कानात घातले ते. अभ्यास केला? लवकर ये. आला का पहिला ऐकलं येतंय तो. डब्बा संपवलाय का नाही काय माहिती. संपवलाय. अरे वा, संपवला नाही काय रे? हा डब्बा का नाही खाल्ला? उपास. हा सोनू, कोणासाठी?
कशासाठी? पप्पा पप्पासाठी आणि तुझ्यासाठी, दोघांसाठी.
माझ्या सकाळी.
आणि आणि ना दुधला पण आत्यासाठी, दुधला दुधला आईसाठी, दुधला ना बाबांसाठी, दुधला ना आईसाठी.
हा हा सगळ्यांसाठी उपास आणि सकाळी चपाती खाऊन उपास. हा सकाळी चपाती खाऊन उपास असतंय का? काय रे डांबरे, हे म्हणजे छकुरी पिकुरी. जा आता खा डब्यातलं, डब्बा संपव जा. खातो ना भात?
हम्म
जा. अभ्यास केला? आ
हम्म
पप्पी दे एक. छान अभ्यास कर हा.
हम्म हम्म
जा आता ठेव आणि भात काय डब्यातलं, डब्बा खात नाही.
पाणी पी.
नको तुझ्या पाणी, मी दुसरं पाणी पिते. गरम पाणी पियाचं आहे. चिकुरी गरम पाणी पियाचं, घामातलंय बघ. अरे रे रे, जा जा टिफिन घे.
मला मला कपडे तर घाल ना.
टी शर्ट तिकडे बाहेर आहे. झाले टीव्ही बघून. आता साडेतीनची शाळा चालू होईल.
बोला.
तोंडात निघते शब्द.
मी ना चिडलं बघतो, रोज दररोज चिडलं बघतो.
हा, व्हेरी गुड. बिस्किट खात खात बघ. आणि तिकडे रूम मध्ये काकाचं गाण केलेस की
माझी गन बघ आता, माझी गन बघ,
अभ्यास करायचा. बिस्किट संपला की अभ्यास करायचा आहे.
भात खाल्ला नाही, भात आता भरभर बघ.
माझी गन, माझी गन बघ.
ए बिस्किट खाऊन झाला की अभ्यास करायचा आहे. हा हम्म हम्म दादू कसले कसले गाणी आहेत माहिती आहे सोनू?
हम्म
गौरांशला आज असा बुक दिलाय, तर त्याच्यातले
जितली फोन
ए थांब, ए हे बघ काय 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 येते तुला सोनू?
धक डमरू वाजेना नानी मोहन नाचेना, ढक डमरू वाजेना नानी मोहन नाचेना.
हा तसं नाही आहे. ढग डमरू वाजेना राणी मोर नाचेना, काय झाले पुढं पुढं नाही येत तुला?
काय झालं? काय झालं?
काय झालं कोण जाणे,
काय झालं कोण जाणे?
कोण जाणे, काय झालं कोण जाणे.
काय झालं कोण जाणे?
हा पुढं पुढं नाही येत तुला? देवाचे देव जाणे
ते ते
असं आहे. तो य आहे बघ. <coughs> बारिश आई छम छम छम.
आई आई समजम
तो तरी येते का नाही तुला?
मम्मा.
येते तुला?
हा.
बोल बारिश आई छम छम छम.
तुम्ही कुठला बिस्किट खाल? मीठा मारे good day,
Good day good day good day.
happy happy.
दू दू दू
हम्म.
कदम वादेना लाने.
बावळी पावळी पाणोडा.
Superman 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 Superman.
हा सुपरमॅन.
उसका दिल होता है कि विकल होता है. पाड़ा ग्रीन गोब्लिन आया तो ऐसी बुक्की मारता है कि वो घोड़ी की हड्डी तोड़ जाती है, हड्डी से बड्डी कार करती है, उसके बाद को बाहर आता है.
ए काय पण बडबडतय आता. ये ब ये गप. तर आता गौरांचा अभ्यास चालू आहे थोडा थोडा. चल पटापट लिही. इरेझरची काय गरज आहे? काय चुकलं? पप्पा आल्यावर करणार, पप्पा आल्यावर करणार असं चाललेलं. पप्पाला टाइम होणार आहे म्हणून आपलं पटापट चला. मार खाल्ल्यावर पटापट अभ्यास होतो. आणि आमच्या घरात फक्त तो मलाच घाबरतो, बाकी कोणाला घाबरत नाही. आहे ना?
तुला घाबरत ना.
मला नाही घाबरत? हा काय? हा हा मग दाखवते. हा नाही घाबरत ना? नाही ना? खरं ना? बघा मग खरं घाबरत नाही तुम्हाला. तो असा काय पण करू शकतोय दाखवण्यासाठी. झालं झालं असून आता घाबरला कोण? कोण घाबरलं आता? हा हसते, चलली लवकर. तर आता वाजले साडेसात. बघूया जायचंय उद्या ब्ल आता तर काय ताप वगैरे नाही आला आणि गरम सुद्धा नाही अंग. आणि गाव गाण्यांचा आवाज येत असेल तरी तर आमच्या साईडला बड्डे मंदिराजवळच, तर त्यांच्या त्याच्यामुळं आवाज येत असेल. हा मशीनला कपडेसुद्धा लावलेले आहेत मी आणि आज बरं वाटतंय, पण आज काय नाही दिवसभर आराम केलाय, त्याच्यामुळं बघूया ब्लड टेस्ट करायची की नाही. आज तर नाही आला ताप, फिंगर क्रॉस. बघू आता रात्रीच काय होतं किंवा नंतरचं काय होतंय ब्लड टेस्टचं, कारण डॉक्टरकडून लिहून घ्यायला गेलं आणि आमचे फॅमिली डॉक्टर आहेत ते गेले पंधरा दिवसासाठी गावी, तर ही आल्यावर सगळं समजेल, तर अजून आलेच नाही. तोपर्यंत मी बोललो अभ्यास करून घेते गौरांचा, म्हणून तिकडं अभ्यास चालू आहे. आणि मंडेपासून त्याची शाळा साडेबारा ते साडेतीन चालू होणार आहे. आता साडेबारा ते अडीच असते, अडीच होती तर साडेतीन होणार. आणि आज मी क्लासला सुद्धा नाही गेले, हे सुद्धा पहिल्याच मला बोलले की क्लासला बिलकुल जाऊ नको, आई सुद्धा बोलल्या, आणि जायची हिंमत सुद्धा नव्हती माझी, त्याच्यामुळं आज क्लासला नाही गेले. डायरेक्ट आता मी मंडेला जाणार, मग मंडेला फेशियल घेणार आहेत. आणि त्या दिवशी घेतलेलं थ्रेड दिलेला ॲब्रोचा, असं असं करायचं शिकायला, थोडं पहिला मुश्किलच आहे एकदम, वाटतं की नाही येणार नाही येणार, मग नंतर जमतंय थोडंफार आपण प्रॅक्टिस केली तर. आता ब्लॉग बघूया. ब्लीचचं सुद्धा थोडंफार मला माहिती आहे, त्याच्यानंतर पुढं काय काय होतं थोडंफार थोडाफार क्लिप्स जर दाखवता आल्या, फोन घेता आला मला तर, कारण फोन घ्यायला अलाउड नाही आहे, जर घेता आला तर मग मी दाखवेलच. आता आता बरं वाटतंय, मंडेपर्यंत मी चांगली असावी, बघूया. चला आता बघू आल्यावर काय होतंय ते मी शेअर करेलच. I hope तुम्हाला आवडत असतील हे दोन तीन दिवस जरा व्लॉग असे झाले असतील, कारण आजारी.
मम्मा
हां काय देऊ इंग्लिशमध्ये बोल, काय देऊ?
मम्मा घेऊन ये, मम्मा घेऊन ये
हां काय
मम्मा घेऊन ये eraser.
Give give
Mamma घेऊन ये
give me
mamma give me eraser.
हां
Mamma give me honey.
हां हनी पाहिजे तुला? हनी म्हणजे
हा हा
हां हनी हनी म्हणजे मध.
हनी म्हणजे
हम्म चल ली ली बडबड नको, ते बघ ते पनी नाही, हे घे इरेजर दिलंय.
ते बोलू
चल चला तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा काय होतंय ते, मी नक्कीच शेअर करेन. आणि आता मी बनवले माझ्यासाठी भुर्जी, कारण दुसरं नको आहे मला, म्हणून मी आता भुर्जी आणि चपाती खाणार आहे. आणि गौरांशला तिकडे दिलं अंड्याचं ऑमलेट, तो पण खातोय, कारण गोळ्या घ्यायच्यात म्हणून मी जेवण घेते. आणि वाजलेत साडेआठ. पप्पी दे लवकर. अरे काय शोधतंय का? आम्ही काय शोधतंय का मग?
नाही तिथे
अरे तू पप्पी घेतोस ना पप्पाला, दे पप्पी. अरे पप्पी दे,
कॉपीराईट येईल ते बघ वाचते.
पप्पी दे गौरांश.
काय नाही कॉपीराईट येणार.
ए फास्ट करायला थोडासा
आठवणीने कर मग.
दे रे. का रे तुझ्यासाठी आले वना. आता नाही तर त्याला किती बडबड सुचल, आणि आता बसलेच पप्पा, आता काय नाही सुचत.
पप्पा, अ, अ, मी जिंकला ना म्हणा, तुम्ही जिंकले तर तुम्हाला मी माझ्या गल्ल्यातून पैसे देणार.
पप्पाला किती दुःख झालंय बाबा,
पप्पा,
लय मोठं नुकसान झालं का काय, एवढं दुःख.
कसलं दुःख नाही.
नाही नाही आता दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये तोंड एवढं की बाबा बाबा काय झालं आणि काय नाही.
कोण
जरा ज- दिसतात की नाही जरा यंग, कारण केस कापली, दाढी केले, दाढी केले, दाढी केले, केले केले का? जाऊ दे, येडे आहेत. तू शाणा आहे का?
पप्पा
आ काय तुला ना दाढी?
मला ना दादी
मी कुठं बोलते तुला दाढी आहे?
तुला दादी ना हा तुला दादी.
मला दाढी आहे. हा बुक्की देऊ. हे बघा, हे नकली हसोय. हा हे आता होतं ते नकली हसोय, हसू येत नाही, खुश होता येत नाही, काय बोलायचं. आणि यो बघा, चला हा व्लॉग इथंच एंड करते. गाण्यांचा आवाज येत असेल त्याच्यामुळं हा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
Bye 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 bye, good night, bye bye, good night, welcome.
तोपर्यंत मस्त राहा. Bye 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 bye, good night.